हॅलो एव्हरीवन, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खूप छान प्रकारे गाजरचा हलवा बनवणार आहे. अगदी एकदम सुंदर बनतो हा आणि कलरही खूप छान राहतो. खूप वेळा गाजरचा कलर फेंट असतो, मग कलर छान गाजर हलवाला येत नाही, पण आज आपण खूप छान पद्धतीनं हलवा बनवणार आहे आणि कलरही एकदम सुंदर असा राहील. पाहू शकताय इथे मी अर्धा किलो गाजर खिसून घेतलेले आहेत. काही वेळा अशा प्रकारे गाजराचा थोडासा कलर लाईट असतो. आता इथं मी एक बीटही खिसून घेतलेले आहे. बीट छान खिसून घ्यायचं, साल काढायची आणि जसं आपण गाजर खिसतो त्याच खिसणीने बीटही खिसून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये चार ते पाच चमचे तूप गरम करून घेणार आहे. साजूक तूप घेतलेलं आहे. तूप मी इथं चार ते पाच चमचे घेणार आहे. तूप थोडं गरम झालं, मेल्ट झालं की त्याच्यामध्ये आता आपण बीट घालणार आहे. बीट घालायचं आणि छान तुपामध्ये सर्व हे बीट आपण पाच मिनिटासाठी परतत राहायचं. म्हणजे बीटाचा आपल्याला असा गाजरच्या हलवामध्ये एक वेगळी अशी चव नाही लागणार. छान तुपामध्ये एकदम छान प्रकारे हे बीट भाजून घ्यायचं आहे. बीटामधील पूर्ण पाणी सुकेपर्यंत पाच मिनिटं आपण मीडियम फ्लेमवरती छान बीट परतत राहायचं आहे. अशा प्रकारे बीट छान भाजून घ्या, म्हणजे बीटाचा थोडासा टेस्टही वेगळी लागेल आणि खूप छान हा हलवा होईल. आणि हे बीट घातल्यामुळं गाजर हलव्याला एकदम सुंदर असा रेडिश कलर येईल. एकदम छान असा गाजर हलव्याचा कलर येण्यासाठी नक्की तुम्ही बीट घालून बघा आणि हेल्दी पण आहे. तसं पण गाजर हलव्यासोबत बीट खाल्लं तर एकदम छान असं हेल्दीही रेसिपी होईल. पाहू शकताय बीटमधलं सर्व पाणी छान अशा प्रकारे मी परतून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये गाजर घालायचं. सर्व गाजरही आपण छान थोडा वेळ परतून घ्यायचं. पाच मिनटं छान आता आपण गाजर आणि बीट छान मिक्स करून परतत राहायचं आहे. तुपामध्ये अशा प्रकारे छान भाजून घेतलं की छान tasty halwa होतो. पाहू शकताय बीट करणं किती सुंदर असा हा कलर येत आहे. अशा प्रकारे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. सर्व एकजीव असं छान हलवत हलवत मीडियम फ्लेवरती आपण सर्व छान मिक्स करत राहायचं. पाहू शकताय किती सुंदर असा रेड कलर आलेला आहे.
अशा प्रकारे छान आता आपण पाच मिनटं परतून घेतल्यानंतर मी इथं साधारणतः एक वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला गोड जसं हवं त्या हिशोबाने तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्ती करू शकताय. गाजर किती गोड आहे त्या हिशोबाने तुम्ही साखर क थोडंसं त्याच्यामध्ये प्रमाण म्हणजे कमी जास्ती करून घालू शकताय. साखर छान आता आपण मेल्ट करून घेतलेली आहे. छान सर्व साखर विरघळलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक अर्धा लिटर फ्रेश दूध घालणार आहे. वि मलाई विदाऊट काढता दूध छान अर्धा लिटर मी घातलेलं आहे. थोडं थोडं करत असं दूध घालायचं आणि मिक्स करत राहायचं. मी पूर्णपणे अर्धा लिटर इथं दुधाचा वापर केलेला आहे. गोकुळचं मी इथं फुल फॅटवालं अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. दूध घातल्यानंतर छान प्रकारे आपण हे एकसारखं हलवत राहायचं. दूध सर्व आटच तोपर्यंत छान आपण हे दहा ते वीस मिनटं बारीक फ्लेमवरती गाजर हलवा शिजू द्यायचा. आणि सोबतच मी थोडीशी तर दोन ते तीन चमचे मलई घातलेली आहे. फ्रेश मलई असेल तर तुम्ही ती घाला, म्हणजे वरून आपल्याला खवा वगैरे घालण्याची गरज नाही. मी इथं तीन चार चमचे मलई टाकलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवण्याचं राहून गेलं. छान प्रकारे असं सर्व अशी प्रकारे छान असं आपलं दूध आटवलेलं आहे. पाहू शकताय किती सुंदर सॉफ्ट असा हा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. एकदम छान प्रकारे शिजवून घ्यायचा. अगदी बारीक फ्लेमवरती हा पंधरा ते वीस मिनटं ठेवलेला आहे. आता आपण दोन तीन चमचे तुपामध्ये सर्व ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहे. काजू, बदाम, पिस्ता आणि थोडेसे किसमिस असं सर्व मी तुपामध्ये छान भाजलेलं आहे आणि सर्व ड्रायफ्रूट आपण ह्या गाजर हलव्यामध्ये मिक्स केलेले आहे. तुपामध्ये ड्रायफ्रूट छान तळून घ्या आणि मग छान हलव्यामध्ये घाला, म्हणजे अगदी अजून खूप सुंदर आणि टेस्टी असा हा हलवा होतो. पाहू शकताय ड्रायफ्रूट घातल्यानंतर आपण एक दोन ते तीन मिनटं अजून छान हा ख हलवा शिजू द्यायचा. खूप छान प्रकारे हा हलवा शिजलेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. मी इथं चार पाच वेलची सोलून त्याची बारीक पावडर करून घातलेली आहे. वेलचीमुळे खूप सुंदर अशी टेस्ट येते. पाहू शकताय अशा प्रकारे हा आपला गाजरचा हलवा रेडी आहे. खूप सुंदर पण कलर येतो आणि टेस्टला एकदम सुंदर खव्यासारखा एकदम छान टेस्टी लागतो. खूप वरून खवा बिवा घालण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण दुधामध्ये शिजवलेला असल्यामुळे खूप छान होतो. नक्की ह्या गा सीझनमध्ये अशा प्रकारे तुम्ही गाजर हलवा बघून करून बघा आणि कसं झाले ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.